बघा, जिओच्या रिचार्जला कंटाळला असाल तर BSNL हा सर्वात उत्तम पर्याय आहे तुमच्यासाठी. बघा, BSNL recharge plan. देशातील टेलिकॉम कंपन्यांनी आपल्या डेटा प्लॅन्समध्ये नुकतीच वाढ केलेली आहे. जिओ, एअरटेल, वोडाफोन, आयडिया या सर्व कंपन्यांनी ही वाढ केलेली आहे. त्यामुळे हायस्पीड इंटरनेटसाठी सामान्यांच्या खिशाला झळ बसली आहे. डेटा प्लॅनमध्ये वाढ झाल्यामुळे अनेक ग्राहकांनी आपले सिम कार्ड BSNLमध्ये बदललेले आहे. गेल्या काही दिवसात BSNLची इंटरनेट सेवा वापरकर्त्यांमध्ये मोठी वाढ झाली आहे. याच पार्श्वभूमीवर BSNLने आता एक नवा भन्नाट प्लॅन आणला आहे. या प्लॅन अंतर्गत रोज सरासरी 7 रुपये मोजून दिवसाला 3 GB data वापरता येणार आहे. आता BSNLचा 599वाला रिचार्ज नेमका कोणता आहे ते आपण पाहू. बघा, BSNLकडून आपल्या धोरणात वेळोवेळी बदल केले जातात. बघा, ही सरकारी मालकीची कंपनी आहे. या कंपनीकडून आता 4G internet सेवा प्रभावीपणे देण्याचा प्रयत्न केला जात आहे. BSNL या प्लॅनमध्ये एकूण 84 दिवसांची व्हॅलिडिटी. बघा, 600 म्हणजे 599चा तुम्ही रिचार्ज केला तर तुम्हाला 84 दिवसांची व्हॅलिडिटी मिळेल. त्यामध्ये तुम्हाला अमर्याद कॉलिंग तसेच रोज 100 SMS पाठवता येतील आणि विशेष म्हणजे या प्लॅन अंतर्गत रोज 3 GB data वापरायला मिळेल. म्हणजे 599 रुपयात 84 दिवस सेवा देणारा हा प्लॅन इंटरनेट स्पीड देतो. विचार करायचा झाला तर प्रत्येक महिन्याला, प्रत्येक दिवसाला फक्त 7.13 रुपये देऊन रोज 3 GB data वापरण्याची संधी BSNLने दिलेली आहे. 4G इंटरनेटसाठी उभारले जात आहेत डेटा सेंटर. BSNLकडून 4Gसाठी डेटा सेंटर उभारले जात आहेत. BSNL कंपनीकडून आपली इंटरनेट सुविधा सुधारण्यासाठी तसेच या सुविधेचा विस्तार करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून कंपनीकडून एक 4G data centre उभे केले जात आहे. टाटा उद्योग समूहाच्या मदतीने हे डेटा सेंटर उभारले जात आहे. या डेटा सेंटरच्या मदतीने BSNL company आपल्या ग्राहकांना कमीत कमी चांगल्या प्रतीची इंटरनेट सुविधा देणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार कंपनी 2025 सालच्या मध्यापर्यंत 5G सेवा पण सुरू करण्याची शक्यता आहे. तर सर्वात महत्त्वाचा प्लॅन आहे. बघा, 599 म्हणजे जवळपास 600 रुपयामध्ये तुम्हाला 84 दिवसांची व्हॅलिडिटी मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला अनलिमिटेड कॉलिंग, दररोज 100 SMS आणि दररोज 3 GB data मिळणार आहे. बघा, असंच जर तुम्ही जिओ किंवा वोडाफोन केलं तर तुम्हाला फक्त 28 दिवसांसाठी, किती? 28 दिवसांसाठी 229चा रिचार्ज करावा लागतो आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला फक्त 1 GB data मिळतो. त्या तुलनेत BSNL 3 GB म्हणजे 3 पट जास्त डेटा देते. त्यामुळे तुम्ही जर जिओ आणि वोडाफोन वगैरे यांना कंटाळा असाल तर तुम्हाला BSNL खूप बेस्ट पर्याय आहे. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.